अभूतपूर्व गर्दीच्या साक्षीने सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येत नांदणी निशितिका येथून आज सकाळी 5 वाजता मूक पदयात्रेस भव्य आणि भावनिक सुरुवात झाली. या ऐतिहासिक पदयात्रेत सामाजिक ऐक्य, धर्मसामंजस्य आणि संघटन बळ याचे प्रत्यक्ष दर्शन घडले. विविध वयोगटातील महिला, पुरुष, युवा आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने सहभाग घेतला. आमची माधुरी परत आणा मूकपणे भावनांचा आवाज काळीज पिळवटत होता. प्रत्येकाच्या मनात एकच भावना, आपली माणसं, आपली लढाई आणि आपली एकजूट. हा जल्लोष केवळ घोषणा नव्हता, तर जनतेच्या मनातील आर्ततेचा आवाज होता. यावेळी कोल्हापूरकरांनी अभूतपूर्व एकी पाहावयास मिळाली. हजारो कोल्हापूरवासियांनी न जात, न धर्म, न राजकीय भेद न बाळगता एकत्र येत कोल्हापूरच्या अस्मितेसाठी एकत्र उभं राहायचं, ऐक्याचा नवा आदर्श निर्माण करायचा असं ठरवलं. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजितदादा पवार यांनी सांगितले की, हा मोर्चा कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही. हा मोर्चा कोल्हापूरच्या इतिहासासाठी, अस्मितेसाठी आणि न्यायासाठी आहे. आमची माधुरी हत्ती जोपर्यंत परत येत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. या संपूर्ण प्रकारामुळे कोल्हापूरकरांच्या भावना खोलवर दुखावल्या आहेत. त्यांनी शांततेच्या मार्गाने आणि संविधानिक चौकटीत राहून आपली मागणी पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. पदयात्रेची सुरुवात मंत्रोच्चार व सामूहिक प्रार्थना करून झाली. मार्गात विविध ठिकाणी पुष्पवृष्टी, आरती व पानपोई व्यवस्था करून ग्रामस्थांनी स्वागत केले. हा धार्मिक आणि सामाजिक सोहळा पुढील काही दिवस चालणार असून त्यामध्ये विविध कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन आणि सामूहिक भोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. नांदणी प्रतिनिधी.